हॅलो गाईज, माझं नाव Ashwin Bhokare आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि प्राजूने मस्त एकदम सजावट भारी केलेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटला.
थांबा.
प्राजू
बोलली आहे, बोला.
काय बोलिये त्यांना सांग, कमेंट वगैरे करा, लाईक करा.
करते, धीर धरा.
करतील नाही, सांग करायला. मस्त एकदम व्यवस्थित. आई पण आता बैठकीवरून आले, आतली देवाऱ्यातली पूजा करते. अजून प्राजू झालं ना, आता काय बाकी आहे?
काहीच नाही.
तुम्ही कमेंट नाही करत, लाईक वगैरे करत नाही, जरा करा कमेंट, लाईक करा, आम्हाला पण प्रोत्साहन मिळेल ना प्राजू.
हम्म.
एवढं मस्त मस्त करतो, तुम्हाला दाखवतो मस्त एकदम करून.
एक काय सांग त्यांना सगळा तुला तू आधी सांगून ठेव, मग त्याला बाहेर जाऊन बी ते नेतो पोरगी रूम बारीक आहे, भाडा साडे तो बी बारीक आहे सगळं. हा तिघांना आहे तिना दोन वरती खोल्या, दोन खोल्या, दोन मुलगा खाली त्या जातात पोरगी त्यांना सगळ्यांनी सगळ्या लेकरांनी हिसाब शिकावा आहे वरती नाही आहे एक दोन रूमचे दोन आहे.
सगळे पैसे काढायचे.
आले माझा लोक अख्ख्या अख्ख्या गावान लोक किती सुभाषणीच घेता. आता त्याचा माझा तर एकामेका ऐकला ना, एकामेका माझाच नाही आता ऐकत. आता माझा तुम्ही गेला, तुझा किती गोंधळ तिचा किती.
तुला किती जायचं?
हा तो मग तो जवळी द्यायची बाहेर द्यायचा पाच पाच
टाइम कोणी देऊ नको, नंबर देऊ म्हणजे तो सांगून दुसरी देऊन ते म्हणून खाली सिंगल रूम आहे नंतर
आणि मग तो कवा येणार आहे वीस तारखेला. खालचा नाही म्हणजे खालचाच ना, म्हणजे तो यालाच जातो तेव्हा बघते तोच ना.
हा तो
रूम कवरीच आहे
हा तो आमच्या आईचं भाड्याने दिलं ना तसं आमचं आमचं तसं आहे, त्यांना पण रूम
हा
काढू का इथं पण का?
तर काही आई बघा रांगोळी काढते मस्त एकदम. काय करते आई?
गोपद्म गोपद्म
गोपद्मा देवाऱ्यातलं थोडा आता खाली दिसतं कारण तिथं आहेत मूर्त्या. इथं हा इथं प्राजू आता पोथी वाचते.
देवी मूर्त्या तिकडे.
चला तर फायनली सगळं झालेलं आहे, पोथी वगैरे वाचून झाले आता. राजू कसा कसा केला काय एक्सप्लेनेशन?
एक्सप्लेनेशन काय नाही, आज पहिला गुरुवार होता. आता यावर्षी पाच गुरुवार आहेत ना मार्गशीर्षचे, अजून चार बाकी आहेत. आज पहिला गुरुवार झाला पूजून. एक्सप्लेनेशन म्हणजे कसं, कोणती वस्तू कुठून आणली तसं.
हां, कसा कुठून आणली म्हणजे काय कसा काय हे केला, किती टाइम?
हा, ही साडी नेसायला काल रात्री आम्हाला दोन तास लागले. एक ते तीन पर्यंत साडी नेसत होत. साडी म्हणजे ती नीट हे करून ठेवत होतो, त्याच्या निर्या वगैरे ते सगळं.
हम्म, व्यवस्थित एकदम. अजून
बाकी काय ते हप्त्याभराची शॉपिंग असं समजा. ठाण्याला फेरी, कल्याणला फेरी फुलांसाठी, आणि इथून पण कल्लेरवरून पण थोड्या गोष्टी घेतल्या.
सगळं व्यवस्थित एकदम. कालीला सांगला केल्यांच्याबद्दल नाही ऐकत. मग सांगला आज पिकतील.
हम्म.
मग हे बघा,
इथली काल कवी हिरवी होती ना.
हां काल हिरवी होती, आज पिकली. तिला सांगला ना मी.
होय, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही बोलला, एवढी कच्ची.
हां, याचा मस्त शेल्याचा मस्त एकदम.
या या हा शेला मी घरी बनवला, लग्नाचा होता माझा, आणि खूप म्हणजे सगळ्यांना खूप आवडला, युनिक काहीतरी असं.
त्या साईडनं दिसत नाही असा हात लावून या साईडनं.
आणि
यो यो मोरा मोर पंखाचा केला.
हा हा ना हा हा मग तो काय माहिती माझ्या डोक्यातच कसं आलेलं, मी तर कुठे बघितलं पण नव्हतं.
हा हा, या साईडची दिसत नव्हता हात तुझा. मी आयडिया दिली.
अरे जा रे झुठे, तुम्हाला कुठे सांग, तुम्हाला तुम्हाला पोरींचं काय माहित हो?
ए मी आयडिया दिले जा. आहे युट्यूब रील्स शर्ट.
तुम्हाला तुमच्या पोरांचं नव्हतं माहिती, तुम्हाला तुम लग्नाचं पण कपड्यांचं सगळं मी सांगितलेलं मी.
ए दादा दा मी केला सगळा म्हणजे.
अरे जा. हा पण हा यांनी हेल्प केली मला काल पण सकाळी पण, हे सगळं नीट रचायला वगैरे असं.
हां हां हम्म.
उठले लेट पण केली हेल्प. आणि मी तर झोपलीच नाही, साफसफाई करत होती.
हे सारखं सारखं दिसतं. चला आता काय तरी उपवासाचा
फ्रेंच फ्राईज,
फ्रेंच फ्राईज फळार.
फ्रेंच फ्राईज पण देसी स्टाईलमध्ये दहीसोबत खाऊ आम्ही.
हां दहीसोबत. नाही बाकी काय काय ठेवले त्याचा पण एक्सप्लेनेशन.
फळं म्हणजे मी ठेवलीत अशी बरीच अशी, म्हणजे किती सहा सात प्रकारची आहेत फळं, पण पाच पण ठेवू शकतो, काय असं हे नाही की तेवढी जास्तीच ठेवली पाहिजे किंवा काय.
सहा सात आठ.
आता माझ्या घरी होतो तेव्हा पप्पा आमचे खूप सारे आणायचे, मग आम्ही तेवढे सगळे ठेवायचो फळं असं. तर जेवढी अवेलेबल असेल तेवढी एक फळ ठेवला तरी पण चालतो, असं काही एवढा नियम नसतो.
ओके ओके. आणि हे हे हे
आणि हे सोळा शृंगाराचं असतं, म्हणजे कसं आता महालक्ष्मी म्हणजे आता सवाशीणबाई आपण पूजतो ना, तर मग सोळा शृंगाराचं आपण ठेवतो मग त्यासाठी.
हम्म. हम्म, आणि अन्नपूर्णा मातेची मूर्त्या कुठल्या कुठल्या अन्नपूर्णा मातेचे अजून?
त्यात आपल्या इच्छेनुसार कोणी साडी ठेवली तर साडी. हा, पहिले गणपतीची मूर्ती आहे, नंतर अन्नपूर्णेची मूर्ती, कारण की लक्ष्मीचंच रूप आहे समजा त्यामुळे.
हम्म.
आणि इथे विष्णूचं विष्णूचं आता आमच्याकडे मूर्ती वगैरे नाही विष्णू देवाची, त्यामुळे मग आम्ही सुपारी ठेवली आहे.
हम्म.
आणि इथे लक्ष्मी महालक्ष्मीची मूर्ती.
तर ती महालक्ष्मीची मूर्ती, हे सगळ्या मूर्त्या ज्या ठेवल्यात आता त्या अभिषेक करूनच ठेवल्यात आता परत म्हणजे.
ओके ओके. आणि हे हम्म, आणि हे जे कवड्यांचं ठेवले त्याचा?
हां, हे आम्ही दिवाळीला घेतलं होतं ॲक्च्युली. म्हणजे बरंच असं ऐकलं होतं, जसं कवड्या ठेवायच्या लक्ष्मीला, ज्या गोष्टी म्हणजे जास्ती प्रिय असतात, कवड्या आणि श्रीयंत्र वगैरे.
हम्म, हम्म.
आणि दोन ते गजलक्ष्मी म्हणजे हत्तीची मूर्ती असते त्याला गजलक्ष्मी बोलतात.
हम्म, तो पण आहे ना?
ते आम्हाला घ्यायचे होते पण मनासारखे भेटले नाही. आम्ही ठाण्याला पण बघितले आणि आम्हाला पाहिजे छोटी साईज, कारण की आमचा देवाराच छोटा आहे सध्या, त्यामुळे आम्हाला छोटी साईज पाहिजे श्रीयंत्राची पण आणि गज गजलक्ष्मीची पण.
Okay okay.
तर मग आम्ही जसं नंतर भेटेल तसं घेऊ, बघू आता या गुरुवारच्या ह्याच्यातच भेटले तर तेव्हा घेऊन टाकू मग असं.
Okay okay. चला आता आई पोथी व- काय करते?
आणि बाकी काय नाही, बाकी प्रसाद.
पोथी असते.
पोथी वाचते आई पण.
आणि सजावट कशी वाटली ते सांगा, कारण की माझ्यापेक्षा जास्त मेहनत ह्यांनी घेतली.
हा. ए चल चल जाऊन दे. घे चल प्राजू, लवकर भूक लागले.
हो हो, करायचं होतं म्हणजे साबुदाणा वड्याचा विचार केला होता, पण काल रात्री यांनी साबुदाणे आणले नाही आणि मी बरं सकाळी लवकर उठले तर आणतील साबुदाणे वडे, सॉरी साबुदाणे, मग भिजत टाकले, भिजत टाकले तरी होईल, भिजत टाकले तरी होईल, पण काय साहेब लवकर उठायला पाहिजे ना.
लवकर लवकर. हा साबुदाणे वडे, साबुदाणे वडे, साबुदाणे वडे बरोबर. ए ए, चुप. काय दही?
मिस्टर्ड ऑइल नाही, दही. ते पण आम्ही घडी बिडी नाही लावत तेवढं लहान. आणि कशी वाटली आमची पूजा नक्की सांगा, आणि कोणाला काय त्याच्याबद्दल डिटेल वगैरे काय पाहिजे असेल तर ते पण सांगू शकता.
हा तुमची काय इच्छा असेल, अजून काय करायचं असेल ते पण सांगा.
तसं तर काही एवढं काय असं डिटेल नाही केलं. हां, आणि आम्ही अजून त्यात काय चेंजेस केले पाहिजे किंवा काय ते पण, हां ते पण.
काय चुकलं असेल ते पण सांगा.